49 लाखात 3 BHK flat, one floor one फ्लॅटचा हा प्रोजेक्ट आहे. रेडी पजेशन आहे. टोटल 6 फ्लोअरची बिल्डिंग आहे. बिल्डिंगचे एलिव्हेशन आपण बघू शकता. लोकेशन आहे नाशिकमधील हॉटेल रॅडिसन ब्ल्यूच्या अगदी जवळ, पाथर्डी फाटा, नाशिक या परिसरामध्ये ही प्रॉपर्टी आपणास बघायला मिळेल. 6 फ्लोअरची बिल्डिंग, वन फ्लोर वन फ्लॅट, किंमत आहे फक्त 49 लाख. या वन फ्लोर वन फ्लॅटमध्ये आपणास ज्या अमेनिटीज मिळतात, प्रत्येक फ्लॅटला अलॉटेड कार पार्किंग, खालील बाजूला CCTV camera आहे, लिफ्ट आहे. पूर्णपणे रेडी पजेशन असा हा प्रोजेक्ट आपणास येथे बघायला मिळेल. नाशिकमधील पाथर्डी फाट्याच्या परिसरामध्ये 3 BHK 49 लाखात कुठेही मिळणार नाही. एका मजल्यावर एक Flat आहे. 3 BHK 1459 square फीटचा Flat आहे. मुख्य दरवाजा पूर्व फेसिंग बघायला मिळेल. देण्यात आलेला या फ्लॅटमधील प्रशस्त असा लिव्हिंग एरिया, वरील बाजूला POP false ceiling देखील केलेला आहे. पूर्ण Flat वास्तू अनुसार डिझाईन केलेला आहे. या फ्लॅटचा जो लिव्हिंग एरिया आहे तो 21.2 बाय 11 असा प्रशस्त लिव्हिंग एरिया मिळतो. लिव्हिंगला अटॅच बाल्कनी देखील आपणास प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. नाशिकमधील रॅडिसन ब्ल्यूपासून ही प्रॉपर्टी फक्त 200 मीटरच्या अंतरावर आहे. यानंतर किचनला लागूनच असणारा ड्राय स्पेसचा एरिया बघू शकता. सेपरेट जागा इथे प्रोव्हाइड करण्यात आलेली आहे. पूर्ण Flat वास्तू अनुसार डिझाईन केल्यामुळे आग्नेय कोपऱ्यामध्ये एल शेपमध्ये किचन आपणास येथे प्रोव्हाइड करण्यात आलेला आहे. किचनला पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. कॉमन वॉशरूमच्या बाहेरील बाजूला देण्यात आलेला टेबल टॉप वॉश बेसिंग, आतील बाजूला इंडियन कमोड मिळते. यानंतर देण्यात आलेला हा पहिला बेडरूम आहे जो कॉमन बेडरूम आहे. या बेडरूमची जी साईज मिळते ती 10.9 बाय 9.2 अशी या बेडरूमची साईज मिळते. यानंतर देण्यात आलेला हा दुसरा बेडरूम आहे. या दुसऱ्या बेडरूमला आपणास अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास मिळते. या बेडरूमची जी साईज आपणास मिळते ती 10.9.10 अशी बेडरूमची साईज मिळते. अटॅच बाल्कनीचा स्पेस बघू शकता. समोरच आपणास रॅडिसन ब्ल्यू हॉटेल बघायला मिळेल. सुंदर असा पांडवलेण्याचा परिसर देखील आहे. अतिशय प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आहे. यानंतर देण्यात आलेला तिसरा मास्टर बेडरूम. या बेडरूमची जी साईज आहे ती 10.9 बाय 10 अशी या बेडरूमची साईज मिळते. या बेडरूमला देखील अटॅच वॉशरूम, अटॅच बाल्कनी आपणास मिळते. आतील बाजूला वेस्टर्न कमोड आपणास बघायला मिळेल. पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आहे. हा बाल्कनीचा स्पेस बघू शकता आणि सुंदर असा पांडवलेण्याचा परिसर आपणास येथून हा बघायला मिळेल. अतिशय प्राईम लोकेशनला ही प्रॉपर्टी आपणास वन फ्लोर वन फ्लॅट हा बघायला मिळेल. 3 BHK आपणास मिळणार आहे येथे फक्त 49 लाखात. या प्रॉपर्टीला साईट व्हिजिट करण्यासाठी किंवा अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या नंबरला आजच संपर्क साधा आणि आपली साईट व्हिजिट ही अरेंज करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. चॅनलच्या सपोर्टसाठी हक्काने आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया लवकरच एक नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.